चांगलाच पाहिजे. एखाद्या शहाण्या माणसाला समजावायचं म्हणजे एखादा छोटा माणूस, कमी बुद्धी असलेला माणूस त्याला समजावू शकत नाही, त्याच्यापेक्षा महान पाहिजे. अशा पद्धतीने जर आपण विचार केला तर ज्यावेळेस धर्मयुद्ध सुरू झालं, अशी अपेक्षा होती सर्वांची की अर्जुनानं हे युद्ध आपल्या कलेनं कशाही प्रकारचं जिंकू शकतो, जिंकला पाहिजे अशी त्याची हमी होती. आणि एवढं ज्ञान, एवढं धनुर्धर असणारा, सर्वच गोष्टीत पारंगत असणारा धनुर्धर अर्जुन ज्यावेळेस धर्मसंकट पडलं की समोर कोणीतरी आपलं उभा टाकलंय आणि त्यांना मारून हे युद्ध जिंकायचं नाही अशी मनातली एक बुद्धी निर्माण झाली, मोह निर्माण झाला. आणि हा मोह
गरमी होऊ लागली, राहू दे माझे.
दस्ती उडून चालले म्हणून सांगितलं.
घरात दस्ती द्या. मग अशा वेळेस इतर लोकांची कुणाची सांगण्याची गरज पडत नाही का, तो ऐकत नाही कोणाची. म्हणून भगवंताने त्याच्यासाठी तो स्वतः मोहातून दूर व्हावं याच्यासाठी आणि हे युद्ध आपल्याला जिंकून द्यावं याच्यासाठी अनेक प्रकारच्या भक्तीचा रस सांगितला. तिथं काही जास्त माणसं नव्हती ऐकायला. मला आपल्या सप्त्याविषयी एक बोलायचं आहे. गाजा नाही, वाजा नाही, डेकोरेशन नाही, पंक्ती नाही, अंगती नाही, जे काही आहे तो प्रसाद घेणे. आणि बिलकुल छोटी छोटी मंडळी त्यांच्यासोबत हा तुम्ही पारायणाचा ब्रह्मरस एकमेकाला वाटतात, घेतात. खूप छान वाटलं. गर्दी नाही, कुठला हार नाही, सत्कार नाही, कुठले आमदार आले नाही, कुठले खासदार आले नाही. आपणाला भक्तीची जेवढी गरज आहे ना एवढीच आपली भक्ती चालू आहे. कोणत्याही प्रकारचं या ठिकाणी दंगल, धावपळ, घाई, गडबड मला दिसली नाही. चालू आहे ते ठेवून माझी या बापाची मिराशी का ठेवून माझ्या वडिलांनी, माझ्या आजोबांनी, पंजोबांनी, गावकऱ्यांनी, श्रेष्ठ लोकांनी जे काही रीत चालू ठेवली ती चालू ठेवणं. नंदादीपाचा प्रकाश काही जास्त नसते, भलताच काही असं गाव उजड होत नाही. पण नंदादीपाचं एक महत्व आहे की त्या मंदिरातल्या गाभाऱ्यावर ती छोटीशी पण ती अहोरात्र चालते, म्हणून तिला नंदादीप म्हणायचं, नाहीतर दीपक म्हणायचं, रोजचंच लावायचं, बंद करायचं असेल तर. परंतु तिला आयुष्य आहे, तिच्यामध्ये एक तपश्चर्या आहे. ही 56 वर्षापासून चालू आहे, कोणाची 50 वर्षापासून चालू आहे. ही तपश्चर्या आहे ना, हीच गावावरलं आपल्यावरचं संकट दूर करू शकते. सगळ्या काही गोष्टी हिमालयामध्ये जावं, इकडं जावं, तिकडं जावं, तिकडं गेल्यानंतरच पुण्य होते, चारधाम केल्यानंतर पुण्य होते, असा काहीही भाग नाही. तुमचं मन निर्मळ असलं पाहिजे. म्हणून हे छोटे खानी सप्ताह खूप छान वाटला. आणि हीच परिस्थिती या ठिकाणी आहे. एरवी तरी अर्जुनापायी विचार जर करून बघितला अर्जुना तर सर्वच ठिकाणी असं वाटतं, असं भासतं किंवा होतं जे जैसे माझ्या ठाई, भक्तीमध्ये एक गंमत आहे अर्जुना, सामान्य नाही आहे गोष्ट. त्याच्या मनामध्ये माझ्याविषयी जेवढा विश्वास आहे, माझ्याप्रती जेवढा त्यांना आदर वाटतो, माझ्यापेक्षा ते वेगळेच दिसत नाहीत किंवा वेगळे आहे असं वाटतच नाही, अशा प्रकारे भजती तया मीही, मला स्वतः समजून जे आपल्यासोबत भजन करतात, मला या ठिकाणी भक्तीला मार्गाला लावतात, त्यांच्यासाठी भजती तयाही तैसाच मी भजे. आमचं वचन आहे, ज्यांनी कुणी माझ्यासाठी काही केलं असेल ना त्याच्यापेक्षा एक काकण मी पुढे त्याची सेवा करीन, अशा प्रकारचं वचन या ओळीमध्ये दिलेलं आहे. म्हणून आपला हा दंबाचार सोडून असलेला जे परमार्थ चालू दिसला मला, ते खूप छान वाटलं. कारण या ठिकाणी बनावटी काही दिसत नाही, सगळेजण आपल्या आपल्या प्रेमानं, 10 माणसं असतील, 5 माणसं असतील, त्याचा विषय नाही. एवढी मोठी गीता ऐकायला फक्त एकच अर्जुन होता, बाकी सगळे बेशुद्ध होते. एकासाठी एवढी गीता सांगावी लागली. तुम्ही तर 50-50, 100 दिसताय, तुमच्यासाठी न सांगायला काय लागलं, तुमच्या इथं भक्तीचा रस नसायला काय लागलं. एवढंच आहे की खूप छान सुंदर आणि सामान्य वृत्तीनं कुठलाही गाजावाजा न करता, जिथं भक्तीचा ओलावा पाहिजेत ना तिथं डेकोरेशनची गरज नाही, तिथं फक्त दंब आला, त्या दंबात काही उपयोग नाही. आम्ही कसा सप्ताह केला, किती डेकोरेशन लावलं, किती हार घातले, किती किती आमदार आले, किती किती खासदार आले, याच्याने काही तुमचा उद्धार झाला का बाबा? प्रपंचामध्ये काय वाटेल ते करा, बंधन नाही तुम्हाला. विमानात नवरी पाठवा, जावाई बोलवा, आता काय निघाले, बैलगाड्या गेल्या, सगळे गेले, ट्रॅक्टर गेले, टँकर गेले, विमान हे करा ना तुम्ही, प्रपंचामध्ये करा, पण परमार्थामध्ये देखावा चालत नाही. योग याग विधी येणे नोहे सिद्धी आणि वायाची उपाधी दंभ धर्म. माऊलींनी खूप छान सांगितलं, तुम्ही जितकं काही रंगून ढंगून कराल त्याच्यात काही उपयोग नाही. वायाची उपाधी उगच्या उग विनाकारण आपल्या पाठीमागं त्याची व्याज लागते आणि पदरात काही पडत नाही. म्हणून जैसे माझ्या ठाई, अहो मी भांडवल आहे या जगाचं, माझी जागा कोणती आहे तुम्हाला कळायला नाही आणखी. तुम्हाला दिसतंय फक्त काय, एक मूर्ती दिसल, एक देव दिसल, ह्याचं व्याख्या दिसल, एवढं दिसल, पण तो कोण आहे, मुळात कोण आहे हे तुला हुडकण्याची जेव्हा सोय पडल, तुझी गरज पडल, त्यावेळेस भजती तया मीही वचन देऊ लागलो, बाबा मला फुकट काही नको कुणाचं, तुम्ही माझी भक्ती करताय आणि वाया गेले असं होणार नाही. तुम्ही माझ्यासोबत जेवढ्या भक्तीने जे काही करता असता त्याच्यापेक्षा एक ताकद मी पुढे तुमची सेवा करीन एवढं वचन दिले. म्हणून मला सांगा बरं, एवढ्या मोठ्या दुनियामध्ये आज करोडो सप्ते चालले असते. अमेरिका, फ्रान्स, जर्मनी, जपान. परवा तुम्ही प्रयागराजच्या त्या सोहळ्यामध्ये कोणी गेला असता, गेला का कोणी इथलं? गेले, तिथला सोहळा पाहिला. भारतापेक्षा बाहेरच्या देशाची गर्दी जास्त होती त्या प्रयागराजचं स्नान करण्यासाठी. का जे आणि बरेच लोक तर आले. आणि काशी विश्वविद्यालय आहे आपल्या संन्याशांचं, अनेक मठ आहेत, अनेक पंथ आहेत, अनेक त्या ठिकाणी विरक्त असलेले पुरुष, नागासाधू आहेत, यांच्याकडं हजारो कोटीची प्रॉपर्टी असणारे कारखानदार सगळं सोडून आपल्या भारतामध्ये हिमालयात गेले. त्यांना मराठी येत नाही, इंग्रजी येते. त्यांची ज्यावेळेस ट्रान्सलेट केल्यानंतर तुम्ही व्हिडिओ आपल्या टीव्हीवर पाहिले असाल की बाबा इतके हजारो कोटी रुपये सोडून तुम्ही फलाना जपानवरून फ्रान्सवरून कसे काय आला? त्यांनी सांगितलं की आमची पिढ्यानपिढ्या हे पैसे कमवण्यामध्ये चालूच आहे. माझ्या वडिलांनी कमवलं, माझ्या आजोबांनी कमवलं, मी कमवलो, परंतु
अरे इकडे ये. इकडे ये तू, इकडे ये रे.
पुढं बसा बाबा, नाही.
अगं डॉक्टर.
माणसाच्या जीवनामध्ये समाधान आणि शांती काय असते ते मला भेटलं नाही आणि ते भेटायला पाहिजे. म्हणून मी ज्यावेळेस त्या गोष्टीच्या नादात गेलो, अभ्यास करण्यामध्ये गेलो, त्यावेळेस मला असं कळलं की या सगळ्या गोष्टी जर तुम्हाला पाहिजे असतील तर तुम्ही भारतामध्ये जा, भारतातली संस्कृती शिका आणि भारतातल्या संस्कृतीप्रमाणे तुम्ही त्याग करा. त्यावेळेस तुम्हाला माणसाच्या जन्मात समाधान, सुख, शांती आणि आपल्या जीवनाचा अर्थ काय हे कळेल, याच्यापेक्षा नाही. असं वाटल्यानंतर मग सगळ्या गोष्टीचा त्याग करावा लागला. एकाला तरी 18 महिने लागले, चालत आले ते फ्रान्सवरून, की आत्ता निघालो तर किती दिवस लागतील, किती दिवस प्रयागराजला मी पोहोचेल, तिथं गणित घालून 18 महिने तो चालत आला त्या ठिकाणाहून. पैसे असून श्रीमंती असून का काहीतरी त्याग माझ्या हातनं घडला पाहिजे. मग अशा प्रकारचं हे आपलं मौलिक असलेलं ज्ञान, ही संस्कृती, भारतीय संस्कृती आपणाला जपता आली पाहिजे. कशासाठी? आपण तर आहोतच, आपली पुढची पिढी. आता हे छोटे छोटे बच्चे सकाळी तुमचं ज्ञानेश्वरीचं पारायण बघत होते, त्याच्यात ते संस्कार घडतात. हे शब्द जरी अर्थ कळाला नसला तरी या शब्दाचा मनावर कुठंतरी खोल प्रतिबिंबित होतो आवाज, आणि त्याच्यामुळं आपण सद्गतीला लागतो, सदसंगतीला लागतो. म्हणून आणि ते फुकट करायचं नाही. इथं वचन दिलेलं आहे तुम्हाला, जे जैसे माझ्या ठाई. बार बार भगवान सांगत आहेत की अर्जुना, तुला असं वाटत नाही का की बाबा हे लोक जे भक्ती करतात ह्यांची फुकट जाते? तुला आता काय वाटतंय, मी तुझ्या सोबत आहे, मी तुला सांगू लागलोय हे असं नाही असं आहे, हे मोह आहे, हे माया आहे, हे विरक्ती आहे, हे नको, तू करू नको. परंतु शाण्यातली शाणी माणसं एकदा बिघडली की बारक्या बारक्या माणसाचं तर ऐकतच नाही, शाण्यालाही उलट बोलल्याशिवाय राहत नाही. त्याच वेळेस श्रीकृष्णानं खूप बोललं की देवा तुम्हाला काही कळतंय का नाही?
तुम्ही युद्ध कर म्हणता, तुम्ही शाने हो की माझ्यापेक्षा वडील हो की, त्यांची पदवी देऊ देऊ बोलायला लागला. आणि एवढं मोठं युद्धाचं पातक मी करून, माझी माणसं मी मारून मग मी राज्य करावं, असं तुमच्यासारख्या शहाण्या माणसांनी मला सल्ला देणं, तुम्हाला शहाणं म्हणावं का काय म्हणावं हे मलाच कळणार गेलं. अशा प्रकारची वृत्ती त्या ठिकाणी तयार झालेली होती. मग तशा तापलेल्या माणसाला भुईला आणणं त्याच्याकडून काम करून घेणं फार अवघड असतं. मग हे 18 दिवस जी गीता चालली की त्याला एक एक पॉईंट त्याचं टेम्परेचर कमी करण्यासाठी चालली. एका गोष्टीचा भक्तियोग सांगितला, दुसऱ्या गोष्टीचा सांगितला, तिसऱ्या नवविधा भक्ती आहे. एकेका विधा भक्तीला एका प्रकाराला जवळजवळ 2-2 दिवस लागले. आणि एवढं मोठं भगवंतानी सांगितल्यानंतर ज्ञान मग अर्जुन तयार झालेला. हे कशा प्रकारे तयार झाला की त्यालाच ओळख नव्हती की देव कोण आहे, मी कोण आहे. मग मला सांगा, समोर जिथं साक्षात भगवान श्रीकृष्ण उभा टाकले, ज्याच्यासोबत लहानपणापासून खेळीमेळीनं वागणारा अर्जुन आहे, त्यांच्याच घरात जन्माला, आकमाम्याचं नातं आहे, मेवण्यालाचं नातं आहे, तरी त्याच्या तेवढ्या जवळ असून सुद्धा देव कळू शकला नाही अर्जुनाला. मग तुम्ही आम्ही कितवी पिढी असेल आतापर्यंत, 5000 वर्ष होऊन गेले, एवढा अंतरमध्ये पडला, दुनिया एवढी बदलली आणि एवढ्या बदल झालेल्या दुनियेमध्ये आपणाला भगवंत भेटेल का? आणि भेटला बी तर अर्जुनाला कळलं नाही ते मला कळेल का? या सगळ्या गोष्टीचा विचार केलो तर आपण भक्तीपासून किंवा आपलं आत्मकल्याण काय आहे, तुझं आहे तुझं पाशी परी तू जागा चुकलाशी, या वाक्याचा अर्थ भेटण्यासाठी आपल्याला कशा प्रकारची भक्ती करावी लागेल हे फार महत्त्वाचं आहे. अवडंबर करण्यात मजा नाही, त्याच्यामुळं सीन तू उगाच सीन येतो माणसाला काम करून करून, पण पदरात कमी पडतं. म्हणून तू जसं मला भजन करशील, तुझी जशा प्रकारची मला भक्ती भेटेल त्याच्यापेक्षा मी तुला जास्ती देण्याचा प्रयत्न करतो, कारण मी तू पण निघून जायचे आता. देव तेची संत आणि संत तेची देव. तू संत हो, समाधान हो, स्थिर हो, अशा प्रकारचं या ठिकाणी अनुमोदन करत असताना आपली ही ज्ञानेश्वरी तयार झालेली आहे. याच्यातल्या नवविधा भक्ती करण्याच्या भानगडीत पडू नका. नामा म्हणे संत श्रेष्ठ, ग्रंथ ज्ञान देवी आणि एक तरी ओवी अनुभवावी. मला सांगा, एवढ्या प्रपंचामध्ये किती किती जणाचे कुणाकुणाचे कामं किती किती नडलेत की आपल्या गावची 4000 लोकसंख्या आहे, 5000 लोकसंख्या आहे. 5000 लोकसंख्येपैकी एक सतरंजी सुद्धा भरणार नाही एवढेच लोक आपण ऐकायला.
याचं कारण काय? गोडी कमी झाली की नाही? देव नको आहे आता सध्या. देव कशात आहे, कशात का असणार? आपल्या घरी चार पैसे आलेत का ह्याच्यामध्ये, आणि ते प्रपंचाला पुरलेत का ह्याच्यामध्ये. माणसाचं स्थिर मन नाही, कुठल्याही गोष्टीला स्थिरता नाही. जे मिळाले त्याच्यापेक्षा आणखी मिळवण्यामध्ये आपल्याला, म्हणून इथं सांगा मला, प्रपंच सोडून या परमार्थात काय पडलंय, कुणाचं बरं झालंय? बरेच लोक तुम्हाला बोलत असतील, ऐकतो आपण सगळ्यांना, अरे टाळ कुठून कुठून काय झालं, फलाण्याचं काय झालं, बिस्ताण्याचं काय झालं. आणि आपली जुनी मंडळी भक्त सप्ताह करणारे तर बरेच दिसत नाहीत आता. पाटील तेवढे मला दिसायला लागले, तुम्ही दोघं तिघं जण आहो. पण या अगोदर सप्ताह करणारी सगळीच मंडळी काळाच्या ओघामध्ये निघून गेली, उद्या आपल्यालाही निघून जायचं. म्हणून हे सगळं सोडून द्या, सोपीच भक्ती शिकायचं आहे आपल्याला. ह्याच्यामध्ये सांगून ठेवलंय, आपल्याला माहिती आहे, पण ते कळतंय पण वळत नाही. कुठल्याही एक ओवीचा जर तुम्ही अर्थ, किती नाथांनी सांगितलं की बाबा एवढा हजारो ओव्या तुम्हाला वाचायची गरजच नाही. नामा म्हणे श्रेष्ठ ग्रंथ ज्ञानदेव. पहिल्या ओवीपासून शेवट पसायदानापर्यंत कोणतीही एक ओवी तुम्ही अनुभव घ्या, ऐकू नका. लोकांनी सांगितलं म्हणून ऐकू नका. लोक काय बोलतात त्याचा अनुभव त्यांना माहिती आहे, आपल्याला माहीत आहे का? मग ह्याचा अनुभव येण्यासाठी अनुभवीच माणूस पाहिजे. हो का पंडित शहाणा आणि नये माझे मना, त्याचं पंडित पण त्याच्यापाशी आहे. एखादा गायक आहे, सुंदर अभंग गायले म्हणून काय देव पावला का त्यांना? नाही पावला. एखादा कीर्तनकार आहे, सुंदर कीर्तन करतो, प्रवचन करतो, परंतु ते सुद्धा एक भक्तीचा मार्ग कोणता प्रापंचिकच होऊन गेला. आज देती घेती नरका जाती म्हणायचा काळ संपून गेलेला आहे. आज कोण कुण्या गावाला किती कीर्तनाला पैसे देतो त्यावर तिथं महाराज भेटणार. आज टीव्हीवर यूट्यूबवर आपल्या कीर्तन आपण ऐकतो, मोठे मोठे महाराजांची कीर्तनं जर घ्यायला गेली तर लाखाच्या पुढची फीस आहे त्यांची. मग आमची हे शेतकरी मंडळ, रोजगारी मंडळ, काम करून खाणारं मंडळच गावात आहे. नोकरदार तर कोणी राहत नाहीत गावात, त्यांना फॅसिलिटीज नाहीत. आता मास्तर जरी झाला तर तालुक्याच्या ठिकाणी घर, तिथं दोन लेकरं शिकवायला, म्हातारा म्हातारी घरी. अशी परिस्थिती खेड्यांची झालेली आहे. आणि इथं आहे त्यांच्याकडं शेतीतल्या कामं, घरची कामं, दुधाची कामं, झाडून काढणे, हे करणे, ह्याच्यामध्ये वेळ मिळणं कठीण आहे. आणि एवढ्या कामाच्या धबडग्यामध्ये मग परमार्थ करायचा आहे म्हणल्यावर मला सांगा, दिवसभर काम करून 9:30ला कीर्तन उभा टाकल्यावर कोणतीही बाई आली किंवा कुठले बाबा आले आणि विधाडाला टेकून जर बसले तर दिवसभरच्या शिनामुळं त्यांना कवा झोप लागेल कळणार नाही. महाराजांनी का सांगितले का आणि उठून जाणार काय, ही परिस्थिती निर्माण होते. म्हणून आपल्या पदरामध्ये कंटाळून जातो आपण, किती तर करून काय हो. आणि कधी कधी माणसाला भक्तांना जास्त त्रास होतो. अरे दीन दयाळा तू भगवंता, गुण तुझे रे दिष्टी भोळे, जे का तुझ्या भक्तीस लागले तेवढ्यांचे केलेस वाटोळे. एका भक्तानं कंटाळून म्हणलंय त्याला.
अरे रामासाठी लंका जाळली आणि मारुतीचे तोंड काळे. तसं तुझ्या आम्ही एवढं भक्तीला लागला तर समोर दुसरा पाप करणारा, चोरी करणारा, लबाड बोलणारा, त्या माणसाच्या घरामध्ये संतती आहे, संपत्ती आहे, समाधान आहे, सगळंच आहे. पायाच्या वाळ्यापासून देवाचा देवारा झाडतंय, अंतरंग काढतंय, महाराज बोलवतंय, खुर्च्या आणतंय, सेवा करतंय, ताट वाढतंय, उष्टी काढतंय. आणि त्यांच्या घरामध्ये जरी दिसायला बघितलं तर मग खाण्यापिण्याचे भांडण नाही, साधं संपत्तीचं भांडण गेलं तर गेलं, सुखही नाही. कोणाचा डोळा गेला, कोणाचा कान गेलाय, कोणाचा हात गेलाय, कोणाचा पाय गेलाय, हे दारिद्र्य का आणतोस? हे चिडून बोललेलं आहे. परंतु तो भक्त जो असतो ना, एवढं जरी माझं झालं तरी मला देवावर रुसायचं नाही, हे माझं कर्म आहे. मी आज या जन्मामध्ये फेडून मोकळा होईन, पुढच्या जन्मात तरी मला काहीतरी भेटेल. हे बॅलन्स, बँक बॅलन्स आहे पुढच्या जन्मासाठीचं. पण ही मनाची वरती स्थिती आपल्याला ऐकता आली पाहिजे, त्याच्यातला अनुभव घेता आला पाहिजे. मग आपणाला देवाने काही द्यावंच म्हणायचं नाही. तिथं काय सांगितलं ते मी तुम्हाला देतो म्हणून सांगलेलं आहे, हे काहीच नाही. जातो माघारी पंढरीनाथा, तुझे दर्शन झाले आता. काय मागणं होतं? मी तिथून जे निघालो पांडुरंगा तुझ्या भेटीसाठी, मागणे न काही, मागणे न काही मागण्यासी आलो, आणि आम्ही विठ्ठलाच्या भजनात लागलो. वाक्य खूप हे लिखाण खूप सोपं वाटतं, त्याचा अर्थच कळत नाही. मागणं काहीच नाही, हे मागायला आम्ही आलो. तुम्हाला वाटत असेल आम्ही काहीतरी तुम्हाला भलं झाल्यानंतर हे देऊ ते देऊ, परंतु तसा कुठलाही माझ्या मनामध्ये स्वार्थ न धरता काहीच मागणं नाही आमचं. तुम्ही म्हणजे मी आणि मी म्हणजे तुम्ही, या वाक्याची प्रचिती मला द्यायला आलो. देवा मी आता माघारी चालतो. अशा प्रकारचं वर्तन आपल्या हातातून घडलं पाहिजे. म्हणून ते चालूच राहणार आहे जगाच्या कारभारात. मग राम नामे उपजी आवडी आणि सुख घडोघडी वाढू लागे. तुमच्या सप्त्याच्या बाबतीमध्ये आता एक चिल्लर मंडळी, छोटी छोटी मंडळी बसली होती, त्यांना आणखी काय देवपदरात पडणार आहे का, त्यांना काही माहिती आहे का त्याच्यातलं? काही नाही. परंतु आपल्या गावामध्ये हे ज्ञानेश्वरी ग्रंथ मी पहिलीपासून वाचत होतो, पाचवीपासून वाचत होतो, सातवीपासून वाचत होतो. या गोष्टीची त्याला आवड निर्माण होते आणि मग हे वाचन, ही संस्कृती तो पुढे गेल्यानंतर मग म्हटलं इथे शब्दही कसा, मग रामनामे उपजी आवडी आणि सुख घडोघडी वाढू लागे. आत्मसुख पाहिजेत आपणाला, संसार सुखाची गरज नाही. संसार सुख टिकणारच नाही, संसारातला आनंद टिकणारच नाही. आत्मानंद पाहिजे आम्हाला, संसारातला आनंद नको आहे, आत्मसुख पाहिजे, संसारिक सुख नको आहे. हे टिकणाऱ्या नाहीत. आज झालेला आनंद संसारातला परवाच्या दिवशी टिकत नाही, शाश्वत नाही ते.
सच्चिदानंद घ्या, तो कधीच संपणार नाही. आज एखादी गोष्ट आपल्या घरी आनंदाची झाली, आपल्या समजा गाईला एखादी गोरा झाला, गावानं सगळ्या बघितलं, खूप चांगले पेढे वाटले, एवढा चांगला गोरा कुठेही नाही, अशा प्रकारचं आपण बघितलो. तिसऱ्या दिवशी त्याला काहीतरी घाटसरप झाला आणि ते मरून गेलं. आजचा आनंदही टिकला आणि उद्याचं दुःखही टिकणार नाही. म्हणून हे असं नसतं जे मग सुखाचे शेजारी पहुडेला. एकदा सुखाच्या शेजारी जर आपण रानामध्ये गेलो, शेकोटी पेटवली, थंडी वाजत असली, इतरत्र कुठेही थंडी वाजते, पण शेकोटीला पेटवून जर त्या ठिकाणी झोपलो तर आराम सकाळपर्यंत झोप लागते. तशा प्रकारचं सुख आम्हाला पाहिजे. ते सुख भेटण्यासाठी आम्हाला काय करावं लागेल? प्रपंच एवढा मोठा दांडगा झालाय, जगामध्ये रेस अशा प्रकारची झाली आहे, घोडदौड अशी झाली आहे, कोणतं केलं तर काय करावं, कोणतं केलं तर काय करावं, हे केलं तर काय करावं, ह्या परिस्थितीत आमची पोट भरण्याची पंचायत आहे. कोणी किती बी श्रीमंत जरी असला तर त्यानं थांबलाय का कधी? म्हणून ही जी हाव आहे ती हाव थांबली पाहिजे. त्या हाव थांबल्याशिवाय आमच्या मनाला कुठेही थारा भेटणार नाही. आणि ती भेटण्यासाठी आम्हाला संतांची, सज्जनांची, सद्गुरूंची गरज आहे. जे स्वतः या ठिकाणी आत्मज्ञानी झालेत, ब्रह्मनिष्ठ झालेत, ते गुरु बी कशा प्रकारचा भेटेल, कधी भेटेल याची बी आम्हाला ओढ पाहिजे. आता एवढ्यापैकी कोणी गुरु केलाच असाल तुम्ही, त्या गुरुनी तुम्हाला काय दिलं, तुम्ही त्यांना काय दिलं, दोघांनाही माहीत आहे. मग त्या गुरुला दिलेल्या शब्दाप्रमाणे आम्ही वागराला का नाही एवढं तर माहीत आहे की नाही स्वतःला. मग ह्याच्यात जर चूक होत असेल तर पुढची आपल्याला गोष्ट चुकीची घडते हे स्वतःला अनुभव आहे की नाही. म्हणून सद्गुरूला शरण गेल्याशिवाय तुम्हाला इथं काहीही भेटणार नाही. आणि सद्गुरू तुम्हाला भेटल्याशिवाय, ती भेटण्याची वृत्ती निर्माण झाल्याशिवाय वशिले लावून जास्तीत जास्त नोकऱ्या लावून घेता येतील, एखादी एक हिरवा मंजूर करता येईल, एखादा सडक मंजूर करता येईल, एखादं मंदिर मंदिर करता येईल, परंतु सद्गुरूची आणि तुमची भेट व्हायला फार वशिले लागणार नाही. तुमचं अंतःकरणच पाहिजे त्या ठिकाणी. ते काम मात्र तुम्हाला स्वतः करावं लागणार आहे. त्यासाठी आपलं पूर्वसंचितही पाहिजे हो, किती बोलून उपयोग नाही. आपल्या पूर्वसंचिताचा धडा जर नीट असेल तर आपण चार लोकांच्या संगतीमध्ये राहतो, त्यांच्यासोबत एखादा संत भेटतो आणि मग आपल्याला थोडाफार त्याच्यातलं मार्गदर्शन घडलं की मग तशा प्रकारचं तसं कृपादृष्टी पडल्याशिवाय, कृपादृष्टी झाली आणि इमारत फळा आली, हे सद्गुरूचं वाक्य आहे. आणि म्हणून हे नवविधा भक्तीचे आपल्याला कसं होतं गोंधळ, कालचा महाराज येतो एका अभंगावर आपल्याला कीर्तन करतो, त्या कीर्तनामध्ये वेगळं सांगितलेलं असतं, एखाद्या भक्तीचा महिमा वर्णन केलेलं असतं. एकीकडे म्हणतो मोक्षावर अभंग चालू असतो की या परमार्थात प्रपंचात पुन्हा येणे नाही, अशा प्रकारचा मला मोक्ष घ्यायचा आहे, तसा एखादा अभंग चालून जातो. तर एकीकडे म्हणतो तुका म्हणे गर्भवासी सुखे घालावे आमासी. पुन्हा काय होतं, दुसऱ्या दिवशीचा अभंग चालतो की जन्म घेतल्याशिवाय मरण आल्याशिवाय आम्हाला मोक्षाची प्राप्ती सुद्धा नको. मग हे सगळा गोंधळ निर्माण झाल्यानंतर या अभंगाचं खरं का त्या अभंगाचं खरं, तर नवविधा भक्ती ज्या ज्या ठिकाणी नऊ पद्धतीनं चालते त्या त्या ठिकाणी करीत त्यातला एक मार्ग आपल्याला घेतला पाहिजे. म्हणून माणसाच्या जन्माला यावं, पुन्हा पुन्हा जन्माला यावं, पण कधी यावं, संतांच्या संगतीशिवाय येऊ नये असं त्या ठिकाणी वचन घेऊन यायला पाहिजे. मग आम्हाला संतांच्या घरी आनंद भेटतो, देव भोगायला भेटतो, देवाला संत भोगायला भेटतात, ह्या दुःखाची देवाणघेवाण होते. म्हणून तुका म्हणे गर्भवासी सुखे घालावे आमासी, पुन्हा पुन्हा जन्माला आम्हाला येण्यातच मजा आहे देवा. का तर या ठिकाणचा जो आहे सोहळा संत संगतीचा, तो ऐसा सोहळा स्वर्गी नाही. स्वर्गात नुसता अमृत पिऊन ते जे साधू संत महंत मुक्त झालेत ना, त्यांना कशाची गरज नाही, धोंडे पडल्यासारखं पडल्यात ते. आणि तसलं पडलं म्हणजे काय उपयोग आहे आनंद नाही. देवासंग हसत खेळत बोलत कीर्तन भजन भांडण हे सगळं भूलोकावर चालतंय, कैलासामध्ये नाही. कैलासामध्ये नुसतं अमृत प्या आणि निवांत झोपी जा, दुसरं काम काही नाही. मग तसलं सुख आम्हाला नको. ते कंटाळून गेलेत आता वरी, कधी यायचं खाली. धन्य धन्य ते संतांचे सदन आणि लक्ष्मी सहित शोभे नारायण. त्यांनी आवतन कधी जसं आपण पाहुण्याच्या घरी आमंत्रण देतो डब्याला माळाला, आणि ते सवासीन आणि हे सांगतो, तसं देवाला काय वाटायला लागलंय की एखादा संत प्रतिमेवर तयार हो बाबा आणि त्यांनी मला बोलवावं भक्ताला, आणि त्या ठिकाणी मी जाऊन परत एकदा भजन करावं. अशा प्रकारचे संत तयार झाले. धन्य धन्य ते संतांचे सदन. कुठं जाणार आहे ते? दुसरीकडे नाही. संतांना बोलवलं की हाक मारल्याबरोबर ईश्वर तिथं हजरच आहे. आणि लक्ष्मी सहित शोभे नारायण. ही जी आनंदाची गोष्ट आहे ते संतांच्याच संगतीत होते. संताला धरल्याशिवाय आपल्याला जमणार नाही. अशा प्रकारचा जर आपण मनामध्ये संकल्प केला तर प्रापंचिक माणसाला गुरु शिष्याची भक्ती सोपी जाते.
वर करा थोडं माईक.
जे काही कोड आहे ते तुम्हाला तुमचे गुरु तिथं सोडून टाकतील तुमचा. आणि मागणं तर काय हो, या देहामध्ये संतांनी देवाच्या सोबत जे वागणं वागले ते आमच्या सोबत वागावं हीच तुमची इच्छा आहे.
खाली झाली.
आणि फार काही लांब आहे का, तुम्ही कोणावर ही स्वतःला ओळखण्यासाठी सांगितलं तुम्हाला गुरूंनी मंत्र दिलेला आहे की तुझा कोण आहे, तुझा अवतार काय, तू कशासाठी आला असेल, काय करायचं, एवढ्या तीन गोष्टी आपल्याला जर सोप्या केल्या तर संसारच नाही परमार्थ सुद्धा सुखाचा जातो, सोपा जातो. म्हणून तसं तर पाहिलं, देखे मनुष्य जात सकळ, पुढचीच ओवी आहे, देखे मनुष्य जात सकळ हे स्वभावता भजनशील, झाले असे केवळ माझियाची ठावी. अर्जुना, मी तुला सांगायची गरज नाही, जेवढे काही मनुष्य म्हणून प्राणी जन्मलेत ना, प्रत्येकाला वाटतंय की आपणाला सुद्धा देवाची भक्ती करायची आहे, देव आपणाला भेटला पाहिजे. परंतु त्या भक्तीमध्ये माझा ठाव लागल आणि माझाही त्याला पत्ता लागल अशा प्रकारची अवस्था दिसत नाही. मला सांगा, चोराला वाटत नाही का आपण सुद्धा देवाला चौथा हिस्सा देऊन टाकू? बरेच चोर त्या बालाजीला अनेक मोठ्या मोठ्या तीर्थाला दान दिलेलं ऐकलं, मग थोडीशी गोष्ट ऐकण्यात आली की बाबा याच्यातलं चौथा हिस्सा आपण देवाला देऊन टाकू. कोणता माणूस देवाला न धरता काम केलाय का? राम नाम तो सब कुछ कहे, कबीरदासाचं म्हणणं, ठक ठाकूर और चोर. राम नाम घेत नाही कोण, कोण घेत नाही? तुम्हालाच वाटलं नाही का कपाळाला गंध लावला, गळ्यात माळ घातली, हातामध्ये विनाय घेतला, टाळ घेतली म्हणजे मीच रामानामाचा भक्त झालो असं तुम्हाला वाटलं नाही का? तर तसं नाही. राम नाम तो सब कुछ कहे, ठक ठाकुर और चोर, मगर जिस नाम से ध्रुव तरे प्रहलाद तरे, वो नाम कुछ और. मग चोरांची संगत, ठाकूरांची संगत, लाट्या काट्या घेणाऱ्याची संगत, मारणाऱ्याची संगत, खून करणाऱ्याची संगत, यांनी सगळ्यांनी देवाचं नाव घेतलंय. देवाने एवढ्या मला प्रसंगात वाईट काम करायला का चांगलं काम करायला हे नाही, मग त्यांनी बी नाव घेतलं, तू बी नाव घेतलं, दोघांच्या नावामध्ये काय फरक आहे? परंतु ज्या नावामुळं आपण तरलो, तरणार आहोत, ते प्रल्हादाचं जे नाव होतं तेच नाव जर कोणाला पाहिजे असेल तर ते तुझ्या गुरुपशी आहे, ते नाम तू घे, मग तुझ्या नावाला त्या भक्तीचा ओलावा निर्माण होईल आणि मग तू या मोहातून मुक्त होऊन जाशील. म्हणून नाव घेण्याच्या डंबाचारापेक्षा हे छोटाच भक्ताचा जे मला मेळावा आवडला आपल्या गावातला, मी कालपासून बघू आलो, वेळ मिळाला नव्हता, काल मी गावाला गेलो होतो आणि माझं एकदा दोनदा प्रवचन झालंय पहिले इथं असंच छोटेखानी. तशा प्रकारचा हा भक्तीचा नंदादीप तुमचा असंच पुढे चालू राहावा आणि सर्व कामात असणारे शेतकरी, शेतमजूर, गावात असणारे आबाल वृद्ध सर्वांनाच गुरुमय भक्ती जर स्वीकारली तुम्ही तर तुम्हाला सोपी जाईल. अशा प्रकारचं या ठिकाणी आपण ठरवू आणि या सप्त्याच्या निमित्तानं मला तुम्ही बोलण्यासाठी थोडी संधी दिलात, मी होतो म्हणून हे ज्ञान, वैराग्य, यश, श्री संपादन होण्याचे मला अशा प्रकारची यापुढेही प्रेरणा मिळत जावो. जे कोणी आयोजक, संयोजक या ठिकाणचे असतील त्या सर्वांना या सप्त्याच्या निमित्तानं परत एकदा आध्यात्मिक उभारी त्यांना भेटो अशी अपेक्षा करतो. आणि आजचे हे दोन शब्द मला बोलण्यासाठी तुम्ही बोलवलात त्याबद्दल सर्वांचा आभार व्यक्त करतो. आणि मलाही त्या भगवंताच्या ठिकाणी तुमच्या निमित्तानं 2 मिनिट स्थिर होता आलं त्याबद्दल सर्वांचा आभार व्यक्त करतो. आणि आजचं ही प्रवचन सेवा या ठिकाणी संपवली. विठाल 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 विठाल. पुंडलिका हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम महाराज की जय.